आई, बहीण, मुलगी, आत्या या सर्व जबाबदारी मी पारच पाडते. परंतु या सर्व जबाबदारी पार पाडत असताना मी मात्र माझ्या स्वतःचंच अस्तित्व हरवून बसते. नमस्कार श्रोते हो. स्त्री या शब्दाचा अर्थच असा आहे की सर्वांना सांभाळून घेणारी, सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारी. आपलं बाळ कितीही मोठं झालं तरी ते अजून आमच्यासाठी लहानच आहे असं म्हणणारी आणि माझ्या शब्दामध्ये न मांडता येणारी व्यक्ती म्हणजे स्त्री. परंतु आज आपला समाज स्त्रीने जास्त बोललं नाही पाहिजे, स्त्रीने मोठ्या आवाजामध्ये हसलं नाही पाहिजे, स्त्रीने घराबाहेर पडलं नाही पाहिजे, स्त्रीने तिच्या हद्दीमध्येच राहिलं पाहिजे असं म्हणणारा आज आपला पुरुषप्रधान समाज यांना कधी स्त्री नावाची व्यक्ती समजलीच नाही. आणि मला तरी वाटतं त्यांच्या आयुष्यामध्ये स्त्री नावाची व्यक्ती त्यांना कधी समजणार सुद्धा नाही. आज आपण आपल्या आईला सहजच बोलून जातो की आई, काय करतेस तू आमच्यासाठी, काही उपयोग नाही तुझा. तर असं म्हणणाऱ्या प्रत्येक मुलाला मला एवढंच म्हणायचं आहे की खरंच काही उपयोग नाही तुझा, कारण तिने तुमच्यासारख्या मुलाला जन्म दिलेला आहे. आज तुम्हीच तुमच्या आईचा किती प्रमाणात आदर करताय की तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा तुम्ही किती प्रमाणात आदर कराल. आज तुमच्या एखाद्या चुकीमुळे समाजातील कितीतरी मुलींना कितीतरी गोष्टींना सामोरे जावे लागते. आज खरंच आपल्या घरामध्ये आपली आई, बहीण, मुलगी सुरक्षित आहे का? कदाचित हाच प्रश्न व्यासपीठालाही पडलेला असावा. नमस्कार श्रोते हो, मी स्पर्धक अंकिता गौतम कुरणे आपल्यासमोर विषय मांडते, स्त्री अत्याचार, जबाबदार कोण, समाज की मानसिकता? श्रोते हो, आपल्या समाजामध्ये स्त्रीला माता, देवी हिची दर्जा दिली जाते, परंतु खरंच ती आज त्या अवस्थेत राहिली आहे का? आज मामाला भाचीच ओळखत नाही तर या समाजाला स्त्री म्हणून काय ओळखणार आहे? आज आपल्या घरामध्ये लहान मुलीपासून अगदी वृद्ध स्त्रीपर्यंत ती ना शाळेमध्ये, ना कॉलेजमध्ये, ना घरामध्ये, मग आहे तरी कुठे सुरक्षित? खूप काही नाही, गेल्या काही महिन्यामध्येच घडलेला प्रकार. बदलापूरमध्ये एका छोट्याशा 4 वर्षाच्या चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला. अत्याचार करणारी व्यक्ती ही दुसरी तिसरी कोणीही नसून त्या शाळेमध्ये कार्यरत असलेला शिपाई कामगार. त्याने तिच्यावरती अशा प्रकारे अत्याचार केला जी गोष्ट मी तुम्हाला सांगूही शकत नाही.
तिचा तो एवढासा जीव नाही हो सहन करू शकला एवढ्या साऱ्या वेदना. शेवटी तिने अखेरचा श्वास घेतला आणि आपले प्राण सोडले. अशा माणसांना फक्त जन्मठेपेची नव्हे तर फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट म्हणजे पुण्यामधील स्वारगेट स्टँडवरती घडलेली घटना. एका 26 वर्षीय तरुणीवरती शिवशाही बसमध्येच लैंगिक अत्याचार करण्यात आला. ही किती चिंताजनक गोष्ट आहे. आज समाजामध्ये कोणत्या व्यक्तीवरती विश्वास ठेवायचा आणि कोणत्या व्यक्तीवरती विश्वास ठेवायचा नाही ही गोष्टसुद्धा समजणं कठीण होऊन बसलेलं आहे. श्रोते हो, आज आपल्या भारतामध्ये स्त्रीला रणरागिणी, झाशीची राणी, मा दुर्गेचा अवतार म्हणून समजलं जातं. ह्या लोकांना ही गोष्ट समजायला हवी की आज तुम्ही ज्या बिळामध्ये हात घालताय त्या बिळामध्ये नागिनीसुद्धा राहतात. चुकून छेड काढली तर ढसून जीव घ्यायला मागे पुढेही बघणार नाहीत. तिने जर रौद्ररूप धारण केले तर मा कालीचा अवतार होऊन काळ ओळखून काढायलाही ती मागे पुढे बघणार नाही. स्त्री फक्त चूल आणि मूल नव्हे तर ती शिवबाची तलवारही आहे. वाकड्या नजरेने कोणी पाहिलं तर डोळं हातात काढून द्यायची तिची तेवढी तयारीही आहे. पायातील चप्पल ही पायातच चांगली दिसते, ती ज्यावेळी हातात येते त्यावेळी प्रत्येक स्त्रीवरती अत्याचार करणाऱ्या व्यक्तीची धिंड काढायलाही मागे पुढेही वळून बघणार नाही. ही आजच्या स्त्रीची मानसिकता आहे. त्याचप्रकारे समाजातील लोकांची मानसिकता बदलायला हवी. मी म्हणते समाजातील लोकांची मानसिकता बदलण्याच्या अगोदर आपण सुरुवात आपल्या कुटुंबापासूनच करायला हवी. आपल्या कुटुंबामध्ये लहान मुलांना लहानपणापासूनच स्त्रीचा आदर करणे, तिचा सन्मान करणे, मुलगा अथवा मुलगी या दोघांमध्ये कोणताही भेद न बाळगता त्या दोघांना एक समान दर्जाची वागणूक देणे. त्यावेळी कुठे मुलांच्या मानसिकतेवर परिणाम तर होईलच, त्याचबरोबर हळूहळू समाजाच्या लोकांच्या मानसिकतेवरही परिणाम होईल. आपली समाजामध्ये मुलगी, आई, बहीण सुरक्षित राहावीशी वाटत असेल तर समाजातील लोकांनी समाजामध्ये स्त्रियांसाठी सेल्फ डिफेन्स, स्वसंरक्षण असे भरपूर कार्यक्रम आयोजित केले पाहिजे, जेणेकरून आपल्या आजूबाजूला ज्या काही घटना घडत आहेत त्या हळूहळू करून कमी होतील. सगळ्याच नाहीत पण किंचित तरी मुली या घटनेपासून वाचतील, त्यांचं आयुष्य वाचेल. आणि जाता जाता तुम्हाला विनंती करते, तिलाही थोडं समजून घ्या, तिलाही थोडं समजून घ्या. फार काही नको आहे तिला तुमच्याकडून, फार काही नको आहे तिला तुमच्याकडून. फक्त तिला स्त्री म्हणून सन्मान द्या, फक्त तिला स्त्री म्हणून सन्मान द्या. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.